Audio Jungle. Audio Jungle.
B S four news channel हे न्यूज चॅनल घेऊन येतं नेहमीच राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि इतरही बातम्या आज आपण घेऊन आलो आहे या चॅनलवरती विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक. आज नागपूर ते अमरावती मार्गावर धामणा लिंगा या ठिकाणी अ, मतदानाची प्रक्रिया स सकाळी सात वाजतापासून सुरू झाली आणि सत्तावीसशे अठ्ठ्याहत्तर मतदाता या ठिकाणी आपले मतदान करत आहे. या विधानसभा क्षेत्रामध्ये अ, काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये हे बाजारगाव सर्कलमध्ये येणारं गाव आहे. येथील संख्या भरपूर आहे. विकासाच्या कामासाठी इथले लोक नेहमीच या नेत्यांना साकडे घालतात. आज या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला नेता निवडायची या मतदारांना संधी आहे. आज सकाळपासून या ठिकाणी जो क्राऊड दिसतोय मागच्या साईडला, हा आहे धामणा लिंगा येथील बूथ क्रमांक दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी आणि दोनशे ब्याऐंशी. या ठिकाणी सत्तावीसशे अठ्ठ्याहत्तर मतदाता आपल्या मतदाना मतदानाचा अधिकार गाजवत आहे. तेव्हा यामध्ये पुरुषाची संख्या आहे चौदाशे पाच आहे, तर स्त्रियांची संख्या तेराशे त्र्याहत्तर. आतापर्यंत हे मतदान मोठ्या उत्साहाने सुरू आहे आणि अखंडितपणे या ठिकाणी पोलिसांचा ताफा या ठिकाणी आहे आणि शांततापूर्ण या पद्धतीने इथे निवडणूक होत आहे. मी संजय खांडेकर, धामणा येथून बी एस फोर न्यूज करता cameraman Vinod Motghare. Thank you. Stop कर, बंद करून.
बायाची लाईन वेगळी, माणसाची लाईन वेगळी. उद्या सकाळचा लोक.
हा बोला राम पुजारी. हो, गेटच्या आतमध्ये गेलो. तुमचं तुमचं निकट.